सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड येथील श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये चौथ्या माळेला प्रभाग क्रमांक एक चे नगरसेवक संपत बारस्कर यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती करण्यात आली आहे. यावेळी तुळजाभवानी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष अशोक कानडे, गोपाळराव सजनुले, नवनाथ आंधळे, लक्ष्मीकांत दंडवते, ओमप्रकाश तिवारी यांच्यासह तुळजाभवानी महिला मंडळ, युवक मंडळ, पदाधिकारी व भाविक भक्त महाआरतीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. दररोज दुपारी विविध भजनी मंडळाचे कार्यक्रम होणार आहेत. याशिवाय दुर्गा सप्तशती पाठ, सामुदायिक कुंकुमार्चन सोहळा, नवचंडी महायज्ञ असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन तुळजाभवानी मंदिर समितीच्या वतीने यावेळी करण्यात आले आहे.
आरतीसाठी प्रथमतः बोलावलं मला, त्याबद्दल मी आंधळे गुरुजी आणि सर्वच तुळजा भवानी माता मंदिरचे ट्रस्टी यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या पवित्र असा नवरात्र आपला नऊ दिवसाचा उत्सव आहे. या उत्सवाचं प्रथमतः मी महिलांना मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देतो, कारण की नवरात्र म्हणल्यावर जास्त उपवास माणसांपेक्षा महिला जास्त धरतात, त्याच्यामुळे मी महिलांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये आपल्या पाईपलाईन रोडच्या तुळजाभवानी माता मंदिरात सावेडी उपनगरातून तसेच शहरातून संपूर्ण लोक येत असतात आणि त्यांच्यासाठी चांगली व्यवस्था या ठिकाणी मंदिर समितीतर्फे आयोजित केलेली असते. त्याबद्दल मी मंदिर समितीसुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि सर्व भाविक भक्तांना या दसरानिमित्त असन, नवरात्रानिमित्त असन, येणाऱ्या दिवाळीनिमित्त मी सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपला अधिकचा वेळ घेत नाही आणि तुम्हाला.
अ, नमस्कार, अ, मी सौ अ, किरण संपत बारस्कर. अ, तर आज अ, अ, शारदीय नवरात्र उत्सवाच्या चौथ्या माळीच्या दिवशी आम्हा अ, दोघं दाम्पत्यांना अ, अ, आरतीसाठी अ, प- आमंत्रण दिलं, त्याबद्दल अ, मी तुळजाभवानी मंदिर, अ, पाईपलाईन रोड, सावेडी, अहिल्यानगर यांचे खूप खूप आभार मानते. अ, तर अ, अ, या शर या नवरात्र शारदीय नवरात्र उत्सवाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज शारदीय नवरात्र महोत्सव सुरू आहे आणि शारदीय नवरात्र महोत्सवातील आज या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर समिती, पाईपलाईन रोड, सावेडी आज चौथ्या माळीचं जे काही होतं सामूहिक अशा प्रकारचा कुंकुमार्चन सोहळा वेदशास्त्र संपन्न पंढरपूरकर गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
या कुंकुमार्चन सोहळ्यासाठी एक दोन हजार ते एकवीसशे महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. तसेच हरिभक्तीपरायण ॲडव्होकेट राजश्रीताई कडलग यांचं सनातन संस्कृती, हिंदू धर्म आणि यावरती जाहीर असं या ठिकाणी व्याख्यान आणि मार्गदर्शन त्यांनी केलं. त्यानंतर भक्ती सुगंध ग्रुप यांचा भक्तिजागर हा कार्यक्रम या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तसेच आज संध्याकाळी सन्माननीय उपस्थित आरतीचे यजमान नगरसेवक संपतदादा बारस्कर सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी देखील या ठिकाणी आरतीचा मान स्वीकारला. नित्यनैमित्तिक या ठिकाणी पहाटे चार वाजता आईसाहेबांची महापूजा होते. सकाळी सात वाजता महाआरती असते, दुपारी बारा वाजता नैवेद्य आरती असते आणि सायंकाळी ठीक साडेसात वाजता या ठिकाणी परत महाआरती होते. अशा प्रकारे या ठिकाणी शारदीय नवरात्र महोत्सवाचा हा पर्वकाळ या ठिकाणी पार पडत आहे. तसेच या उपनगरामध्ये आईसाहेबांचं, जगदंबेचं खूप मोठं अधिष्ठान या ठिकाणी आहे आणि परिसरातील सर्वच भाविक उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद देऊन पहाटे पाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत अगदी रांगेत दर्शन घेत आहेत. अशा प्रकारचं या ठिकाणी शारदीय नवरात्र महोत्सव या ठिकाणी सुरू आहे.